नमस्कार श्रोतेहो गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे दत्तावतार नूरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचे गुरुचरित्र लिहिले गेले या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार यांच्या वाचनाने नष्ट होते याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती पुढीलप्रमाणे अध्याय एक नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दोन काळीबाधा व सर्व रोगबाधा नाहीसी होतात अध्याय तीन गुरुकोपाचे चमन होते व व्रताची पूर्तता होते अध्याय चार स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाच शारीरिक व्यंगे नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहा दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात आठ बुद्धिमाध्य नाहीसे होतात विवाहकार्य सुलभ होते अध्याय नऊ सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहा नवस फळाला येतात चोरीचा आळ दूर होतो श्रोते हो जर तुम्ही खरंच स्वामी भक्त असाल तर कमेंट्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहील अध्याय अकरा दोष तसेच वेळ नाहीसे होते अध्याय बारावा संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तेरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदा प्राणघातक खंडातरापासून संरक्षण लाभते अध्याय पंधरावा तीर्थयात्रांना सफळता प्राप्त होते अध्याय सोळा आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो अध्याय सतरा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते अध्याय एकोणीस भाग्य वृद्धी होते सद्गुरूंचा लाभ होतो त्रिस्थळी यात्रा पुण्य लाभते अध्याय वीस गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी ओ गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहरेल अध्याय एकवीस मृत्यूभयापासून मुक्तता अध्याय बावीस वांजपण दूर होते बालंतपणीला चांगले दूर येते अध्याय तेवीस पिशाच बाधा नष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्याय चोवीस भ्रम व हो वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते अध्याय पंचवीस अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टाळतात अध्याय सव्वीस शत्रू निषभ्रम होऊन शरण जातात अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते छळ दोषांची निवृत्ती अध्याय अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष दूर होतात सप्तरर्थ सापडतो अध्याय एकोणतीस स्त्रीछळ दोष दोष दूर होऊन पवित्र लाभते अध्याय तीस कुमारिकांना इच्छितपतीची प्राप्ती होते आणि सौभाग्यवृद्धी होते अध्याय एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते वचनभंग व्यभिचार वे, दोष दूर होऊन सद्गती लाभते अध्याय चौतीस प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध जुळतात अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते अध्याय सदतीस मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्माप्राप्ती होते अध्याय अडतीस अध्धे निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय एक्केचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफळ होते आणि बुद्धी वाढते अध्याय सेहेचाळीस चित्ताची स्थिरता लाभते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सत्तेचाळीस पक्षपताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते विघ्ने टळतात अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समान होते अध्याय पन्नास ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय एक्कावन्न सुखसमृद्धी व अंतिमोक्ष प्राप्त होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते श्रोते हो आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तसे असल्यास अस व्हिडिओला लाईक करून ही व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा धन्यवाद